काय हातात देऊन बसवलंय मला, काय जमणार राव. अरे कसं वडायचं. सकाळ झालेली आहे, डे 1 आहे आणि आत्ता आम्ही इथं नाश्ता करून आता घाटाचा प्रवास सुरू होत आहे. रात्रभर कोल्हापूरपर्यंत प्रवास केला आहे आणि आता सुरू होत आहे घाटाचा प्रवास. 200-250 किलोमीटर आहे. आता नाश्ता करून आम्ही थेट गोव्याला जाणार आहेत. चला, ऊन सुरू झालं आहे, आता गरमीचा त्रास होणारच. चला तर मग बघूयात.
Waste what's left. And on we'll go.
सगळ्यात फेमस असा आंबोली घाट आता सुरू होतोय. आम्ही आता म्हणजे सुरुवात आहे आंबोली घाटाची. एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतला, थोडंसं पाय वगैरे मोकळे करायला. गाड्या वगैरे भरपूर आहेत, तुम्हाला आवाज ऐकू येतच असेल. सो आता घाट सगळ्यात मोठा आणि सगळ्यात म्हणजे जे म्हणतात की सगळ्यात भारीवाला घाट आहे तो हाच. मी तुम्हाला दाखवतो, चला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's
so आम्ही आता पोहोचलेलो आहोत आमच्या विंटेज बीच रिसॉर्ट नावाचा रिसॉर्ट आहे. एकदम भारी रिसॉर्ट आहे. मागं पूल वगैरे पण आहे आणि एकदम ह्याच्या म्हणजे बीचच्या समोरच आहे, म्हणजे चिटकूनच आहे. कमाल आहे एकदम. मी अजून आत दाखवतो तुम्हाला. आत्ता जस्ट आम्ही आत्ता आलो, खूप उशीर झाला. चला दाखव.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
ही आमची दुसरी रूम आहे आणि इथूनच जस्ट बाहेर मी तुम्हाला दाखवतो कसलं भारी लॉन आहे आणि इथं कुणीच नाही आहे आणि फार मजा येते, शांत आहे, खूप अमेझिंग आहे वातावरण. सो चला मी तुम्हाला आता स्विमिंग पूल दाखवतो. आधी तो आम्ही जेवण वगैरे करणार आहेत, मी तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो. चला. खरं तर ज्याच्यासाठी मी हे रिसॉर्ट म्हणजे आम्ही बुक केलं आणि करायला लावलं ती गोष्ट मी आता तुम्हाला दाखवणार आहे, जी की मला सगळ्यात जास्त आवडते. यार काय कमाल बनवतात. इथे कुणी नाही आहे, सो एन्जॉय करण्यासाठी बघू शकता स्विमिंग पूल. इथे बसायला त्यांनी खूप छान केलेलं आहे, भारी काय एरिया आहे, पण मजा येणार आहे. सुरुवातच अशी झाली आहे तर पुढं खूप धमाल होणार आहे. व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला मी सगळे इथले काय काय गोष्टी आहेत ते सांगेल, म्हणजे जर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला सुद्धा हे उपयोगात पडू शकतं. आम्हाला तर खूप भारी वाटलं इथं. चलो आता जेवण करतो, खूप भूक लागली, नंतर पुढचा व्लॉग शूट करतो. आता जेवण करून आम्ही फ्रेश झालेलो आहोत. सो आता जायचं आहे, काही पॉईंट्स आहेत, बीचेस आहेत. चलो. अरे काय दिसतंय ना ह्या व्ह्यू, आपल्याकडं असायला पाहिजे असा. चलो चलो, आमची गाडी तयार आहे, गाडी तयार आहे, आता निघायचं आहे. चलो. तर आता आपण आलेलो आहोत कॅबो डेरामा फोर्ट, म्हणजे व्ह्यू पॉईंट आहे कॅबो डेरामा. ॲक्च्युली ते नाव एवढं अवघड आहे की आम्हाला कुणालाच घेता येईना, फंबल पडायलेत. कॅबो रामा डेमा काय तर व्हायलं. सो आता इथं आलेलो आहोत आम्ही. काय व्ह्यू आहे तुम्ही बघू शकता, एक नंबर व्ह्यू आहे. सनसेटची वेळ झाली आहे. चलो बघूयात आता, चला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
So amazing असा इथला व्ह्यू पॉईंट होता. तुम्ही बघू शकता, खूप खूप पर्यटक इथं येतात आणि एक नंबर एक नंबर व्ह्यू आहे. प्लीज या कॅबो डे रामा व्ह्यू पॉईंट आणि कॅबो डे रामा फोर्ट, कमालीची जागा आहे साऊथ गोव्याला. सो आता नेक्स्ट डेस्टिनेशन जे आहे ते मी तुम्हाला दाखवतो, चला. आता आम्ही जात आहोत कायाकिंग करायला, म्हणजे ते बोट असते राफ्टिंगसारखं करायचं आहे. सो त्या एका माणसाने आम्हाला सांगितलं इथं यायला, म्हणजे ते त्यांचाच एजंट माणूस त्यांचाच असतो. सो त्याच्यासोबत आता आम्ही आलो आहेत आणि बघण्यासारखा म्हणजे नजारा आहे. एकतर सनसेट व्हायला आहे, मी तुम्हाला दाखवतो. आता इथून नाही दिसणार, पण म्हणजे ना बघतच बसावं वाटायला. फक्त इथं ना नुसतं तुम्ही बघून म्हणजे बसून सुद्धा आनंद घेऊ शकता. अरे बापरे
बाबा, खाली उतरायचंय मग तुम्ही इथे बसताय का?
समुद्र पर्सनली मला खूपच आवडतो. असला भारी व्ह्यू आहे, तुम्ही एन्जॉय करू शकता. मी पण करतोय. हे काय हातात देऊन बसवलंय मला, काय जमणार राव. अरे कसं वडायचं? ए यार, कुठं चाललोय मी? आयुष्यात पहिल्यांदा बोटिंग करायला आणि काय राफ्ट आहे. इकडं चाललंय ते इकडं व्हायला, इकडं व्हायला ते इकडं चाललंय. कुणीच नाही माझ्यासोबत. आणि हे बघा, हे आमचे सोबतचे कसे चाललेत बघा बघा, एकट्याला सोडून. थांबा थांबा, मी पण आलो. हे चाललंय कुठं, काय होईल ये पाणी नंतर बोलतो. स्वतः एवढ्या खालून वर जायचंय आणि एवढ्या खाली यावं लागलं होतं राफ्टिंगसाठी. स्वतः चला, खूप उंच आहे, खूप पायऱ्या आहेत, दम लागतोय दम. चलो. तर आता आम्ही खूप थकलेलो आहोत, घरी वापस म्हणजे रिसॉर्टला आलेलो आहे. आता इथं गाडी लावलेली आहे आणि जवळच प्युअर व्हेज सापडले आम्हाला. इथं गोव्यात प्युअर व्हेज हॉटेल नाही आहेत, म्हणजे खूप कमी आहेत, तर आम्हाला सापडले आता जवळच. सो आम्ही चालत जायचं डिसाईड केलं आहे, गाडी इथं रिसॉर्टला लावून. तर चला मग, आता फायनली जरा थकलो आहेत. आजचा डे 1 संपला आहे, उद्याचा डे 2 अजून एंटरटेनिंग असणार आहे. सो नेक्स्ट व्लॉग पण नक्की बघा. आणि आता मी तुम्हाला दाखवतो, आता जेवताना फायनली दाखवून हा ब्लॉग एंड करतो. चला हॉटेलला भेटूयात.